शिरूर श्रीगोंदा एस टी बस ही आपल्या निर्धारित वेळेच्या तब्बल चार तास लेट झाल्याने मंगळवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी शिरूर एस टी स्टँडवर विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक व प्रवाशांनी गोंधळ केला. आपलाआवाज बोलताना त्यांनी एस टी व्यवस्थापनाबाबत प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. हे विद्यार्थी व प्रवासी साडेचारच्या एस टीसाठी आलेले होते, परंतु ती बस फेल झाल्याने रात्री आठ वाजेपर्यंत एस टी उपलब्ध झाली नसल्याने अनेक विद्यार्थिनींचे पालक स्वतः त्यांना न्यायला आले होते. यावेळी विद्यार्थी, पालक व प्रवाशांनी तक्रारींचा पाढाच वाचला. त्यात हात दाखवूनही एस टी न थांबणे, कर्मचाऱ्यांचे प्रवाशांशी उद्धट वागणे, आपली चूक झाकून ती चूक दुसऱ्या डेपोवर ढकलणे अशा अनेक तक्रारी होत्या. या संदर्भात शिरूरचे S T depot manager Magar यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की आळंदी यात्रेनिमित्ताने आमच्या पंधरा गाड्या यात्रेसाठी असल्याने दुसरी गाडी उपलब्ध करून देता आली नाही, परंतु पुन्हा असे होणार नाही याची जबाबदारी आम्ही घेऊ. यावेळी अनेकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्यात. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
हा, काय बा काय समस्या आहे?
मी ढवळगावमधून येतो. सकाळचं मी साडेनऊला स्टँडवर येतो. दहाची एस टी साडेदहाला येते, पण ती पण कधी थांबत नाही. आमचं कॉलेज असतं बारा वाजता, पावणे बाराला कॉलेज भरतं, परत साडे अकराला एस टी असते. आमचे पहिले दोन तास पण तसेच जातात व संध्याकाळी साडेचारला कॉलेज सुटतं, तेव्हा आम्ही एस टी स्टँडवर जेव्हा येतो ना तेव्हा साडेचारलाच एस टी असते. ती तर आम्हाला कधी भेटत नाही. पण जी साडेपाचची एस टी असते ना ती बरेच दिवसापासून येतच नाही. म्हणजे येते तर फार लेटला येते, साडेसहा पावणे सातला येते. मग घरी जायला पण आम्हाला उशीर होतो. मग ते घरी गेल्यावर अभ्यास कसा करायचा, लई मग त्याच्या अडचणी येतात.
तुमचं नाव सांगा आणि अ, काय समस्या काय?
आढाव आबा काशीनाथ, मुक्काम पोस्ट येवती, तालुका श्रीगोंदा. डवगाव स्टॉपला एस टी सकाळी मुलांसाठी थांबत नसून डायरेक्ट त्यांना श्रीगोंदा डेपोची गाडी येईल असं सांगतात शिरूरवाले. संध्याकाळी आत्ता जाण्यासाठी पण तुम्हाला शिरूरचा पास आहे, श्रीगोंदा गाडी भेटणार नाही असे उडवाउडीचे उत्तरं भेटतात.
आज या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी आहेत अ, कॉलेजचे. अ, नेमकं काय झाले, तुमचं काय समस्या आहे? कोण?
आम्हाला प्रत्येक आम्हाला प्रत्येक टाइमला बोलतात बस येईल, पण बस आली नाही अजून. आम्ही तीन तास झालं वाट बघतो, आठ वाजलेत आता. आता फक्त एक मुक्कामी बस येईल, परत ती रिवर्स जाणार. मग आम्ही साडेचार वाजल्यापासून
तुम्ही या ठिकाणी किती वाजल्यापासून थांबलात? हा, साडेचार पासून. तुमची कितीची गाडी गेली?
साडेचार परत आलीच नाही अजून एक पण.
साडेचारची गेली, साडेपाचची आलीच नाही. साडेचारची गेली पण साडेपाचची आली नाही आज.
तुम्हाला कुठं कुठं जायचं? कुठल्या कुठले तुम्ही?
मला बेलवंडीला जायचं.
तुला येऊ.
पिंपरी चौफुला. मला येवती.
पिंपरी चौफुला.
हा, तुम्ही इथले प्रवासी आहेत, तुमचं काय म्हणणं आहे?
हो, मी बेलवंडीचा आहे आणि मी डेली अपडाऊन करतो.
हां.
माझा प्रवासी पास आहे आणि मी शिरूरचा, म्हणजे इथला पास काढून ते म्हणतात की तुम्ही श्रीगोंदा गाडीन जा.
मग इथला पास काढून काय फायदा आहे? आणि श्रीगोंदा गाडीवाले ते म्हणतात की तुम्ही पासच काढत नाही, त्याच्यामुळे आम्ही पण रिस्पॉन्सिबिलिटी घेऊ शकत नाही गाड्यांची.
बाबा, तुम्हाला कुठं जायचंय?
हा बोला.
श्रीगोंदा. काय गाडीचं काय?
गाडी नाही ना आम्हाला, आम्ही चार वाजल्यापासून बसलो.
किती वाजल्यापासून थांबल्या?
चार वाजेपासून.
हा.
तुमचं काय म्हणणं आहे?
नमस्कार. काय होतं, श्रीगोंदा श्रीगोंदा गाडीचा हा कायमचा इश्यू आहे, कारण की मी खूप दिवसापासून इथे अपडाऊन करतो. पण काय होतं, दरवेळेस काही गाडी फुल असते, खूप ट्रॅफिक असते, गाडीमध्ये खूप गर्दी असते आणि शिरूर शिरूर डेपोवाले जे आम्हाला कर्मचारी आहेत ते आम्हाला सपोर्ट करत नाहीत. तर त्याबद्दल ते काय बोलणार आम्हाला, या गाडीने ट्रॅव्हल करा, त्या गाडीने ट्रॅव्हल करा. त्याच्यामध्ये आमची सगळ्यांची जमलिंग होते. माझ्यासारखे, माझे लहान भावासारखे बहिणी आहेत, माझे भाऊ आहेत, त्या सगळ्यांना खूप प्रॉब्लेम होतो.
आपण अ, श्रीगोंदा गाडीचे चालक का? काय झालं होतं नेमका गाडीला?
क्लच फेल झाला आहे गाडीचा.
हां, मग किती वाजता?
सव्वा सहाला.
सव्वा सहाला. आणि गाडी कितीची होती?
गाडी ती तशी तिचा साडेपाचचा टाईम आहे, पण गाडी लेट झाली आज.
हां, मग ती बंदच आहे का आता?
हा, बंद आहे आता, इथं जमा केली यांच्यात.
मग ही दुसरी गाडी आहे, मग त्याच्यामुळे लोड आला आहे.
ही दुसरी गाडी लोड आला गाडी.
आणखीन गर्दी कसली आणखीन आज?
ते आळंदीहून आले जास्त लोक आहेत ना.
तुम्ही वाहक का? तुमची गाडी फेल झाली म्हणून एक तास लेट झाली. मग या मुलांचं काय अशा वेळेस?
मग आता वीस काळजी आम्हाला मुलांची, पण आता विलाज गाडी तर विलाजच नाही आमचा.
बरं बरं, ठीक.